मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाला तब्बल एक महिना पूर्ण झाला तरी अजूनही तपास यंत्रणांना खंडणी आणि हत्या प्रकरणाचा सहसंबंध जोडता आलेला नाहीये. इतर सर्व आरोपी अटक झाले असले तरी हत्या प्रकरणातील अजून एक प्रमुख आरोपी कृष्णा आंधळे याचा पोलिसांना अजूनही छडा लागलेला नाहीये, तो फरारच आहे. दुसरीकडे कृष्णा आंधळेला मुद्दाम फरार ठेवल्याचं देखील बोलला जात आहे. चार जानेवारीला सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे याला पुण्यातून ताब्यात घेतल्यानंतर या दोघांसोबतच राहणारा कृष्णा आंधळे याला पुण्यातून अटक करणं खरंच शक्य नाही का? C I D, S I T, Beed L C B अशा यंत्रणांना देखील कृष्णा आंधळे सापडू नये का, असा प्रश्न उपस्थित होतोय. मग कृष्णा आंधळेला मुद्दाम फरार का ठेवलं असेल, अशा चर्चा आता जोर धरू लागल्यात. याच प्रश्नाची उकल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, आतापर्यंत तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला संतोष देशमुख यांची हत्या होते. या हत्या प्रकरणात सुदर्शन घुले आणि त्याच्या पाच सहकाऱ्यांवर गुन्हा नोंद होतो. दहा डिसेंबरला पुरवणी जबाबात विष्णू चाटेचं नाव जोडण्यात येतं. विष्णू चाटे हत्या प्रकरणातील आरोपी आहे हे पोलीस अजूनही सिद्ध करू शकलेले नाहीये. अकरा डिसेंबरला खंडणी प्रकरणात सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि walmik karad यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. विष्णू चाटेला खंडणी प्रकरणातच अटक केलेली आहे. सहा जानेवारीला त्याला चार दिवसांची वाढीव कोठडी मिळाली. विष्णू चाटेनं चौकशी दरम्यान आपण आपल्या फोनद्वारे walmik karad यांचं बोलणं मस्साजोग आवादा कंपनीतील प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांच्याशी करून दिलं होतं अशी कबुली दिली असली तरी चाटेच्या वकिलानं केलेल्या दाव्यानुसार त्या संभाषणात कुठेही खंडणी किंवा दोन कोटीचा उल्लेख आलेला नाहीये. त्यामुळे नेमका फोन कशासाठी झाला होता हाही प्रश्न निर्माण होतो. सोबतच आपण लवकरच कोर्टासमोर खूप मोठा गौप्यस्फोट करू, ज्याद्वारे आरोपींचे सर्व चेहरे क्लिअर होतील असंही विष्णू चाटेचे वकील म्हणाले. विष्णू चाटे आणि walmik karad यांचे व्हॉइस सॅम्पल तपासणीसाठी गेले असले तरी त्यातून नेमकं काय सिद्ध होणार? जर त्यांच्या संभाषणात खंडणी किंवा दोन कोटीचा उल्लेखच नसेल तर मग अशात वाल्मिक कराडला सहज बेल मिळू शकते का, हा प्रश्न समोर येतोय. पण त्याला एवढ्या सहजासहजी बेल होणार नाही असंही दिसतंय, कारण सामाजिक आणि राजकीय दबाव मोठ्या प्रमाणात वाढलाय. जनतेतील असंतोष प्रचंड मोठ्या प्रमाणात उफाळून आलाय. त्यामुळे वाल्मिक कराडला लवकर सोडता येणार नाही असा सरकारचाही मानस असावा. त्यामुळेच वाल्मिक कराडला इतर जुन्या प्रकरणांमध्ये अडकवण्याची तयारी चालली असल्याचं बोललं जात आहे. मग बेकायदा संपत्तीवरून ईडीनं नोटीस पाठवल्याची बातमी असो की वाल्मिक कराडवरील जुने गंभीर गुन्हे तपासण्याच्या हालचाली असो, सोबतच संघटित गुन्हेगारी या मुद्द्याखाली मोक्का लावण्याची तयारी देखील चालू आहे. वाल्मिक कराडनं अजून काय काय दहशत केलेली आहे हे तपासण्यासाठी देखील पोलिसांनी न्यायालयात पोलीस कोठडी मागितली होती. पण ही झाली सर्व इतर कारणं.
खंडणी प्रकरणात walmik karadची कोठडी अजून कशी वाढवता येईल, तर फरार आरोपी कृष्णा आंधळेचा ठाव ठिकाणा घेण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला walmik karad शरण आल्यानंतर रात्री केज न्यायालयात सुनावणी पार पडली. त्यात सरकारी वकिलानं केलेल्या युक्तिवादातील एक मुद्दा महत्त्वाचा ठरला, तो म्हणजे आम्हाला walmik karadची पोलीस कोठडी का महत्वाची आहे, तर हत्या प्रकरणातील सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे अजूनही फरार आहेत आणि त्यांचा शोध घ्यायचा असेल तर walmik karadची पोलीस कोठडी महत्वाची आहे. या मुद्द्यासोबत इतर काही मुद्दे लक्षात घेता केस सत्र न्यायालयाचे न्यायाधीश पावसकर यांनी walmik karadला चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आणि त्याच्या चौथ्याच दिवशी म्हणजेच चार डिसेंबरच्या सकाळी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पुण्यातून अटक करण्यात आली. एकतीस डिसेंबरला कोर्टात सरकारी वकिलानं केलेला युक्तिवादाचा विचार करता आता चौदा जानेवारीला जेव्हा walmik karadची पोलीस कोठडीची मुदत संपेल तेव्हा त्याला पुन्हा केज न्यायालयात हजर करण्यात येईल. त्यावेळी सरकारी वकिलाकडून संभाव्य युक्तिवाद हा असा असू शकतो की अजून हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे सापडलेला नाहीये, त्याचा ठाव ठिकाणा घेण्यासाठी walmik karadला वाढीव कोठडी देण्यात यावी. सोबतच खंडणी आणि हत्या प्रकरणाचा संबंध जोडण्याच्या दृष्टिकोनातून तपास देखील चालू आहे. अशा पद्धतीचा युक्तिवाद सरकारी वकील करू शकतात. कृष्णा आंधळे एका खुनाच्या प्रकरणात दोन हजार तेवीस पासून फरार आहेत. त्याच्यावर गंभीर गुन्हा असताना अटक का करण्यात आली नाही? त्याला कुणाचं अभय होतं? walmik karad आणि कृष्णा आंधळे याचे संबंध आहेत. walmik karadच्या इशाऱ्यावरून ही पोरं काम करायची, अशा मुद्द्यांचा आधार घेत सरकारी वकील walmik karadची कोठडी मागू शकतात. त्यामुळे मग कुठेतरी कृष्णा आंधळेला मुद्दाम तर फरार केलेला नाहीये ना, हा प्रश्न उपस्थित होतो. कारण पुराव्याअभावी walmik karadला जामीन मिळत असले तरी सध्याचं तापलेलं सामाजिक व राजकीय वातावरण आणि त्यामुळे सरकारवर वाढलेला मोठा दबाव लक्षात घेता सरकार सहजासहजी walmik karadला सोडण्याची रिस्क घेणार नाही. Beed जिल्ह्यात walmik karadच्या दहशतीचे अनेक किस्से असतीलही, पण त्या केवळ चर्चाच उरतात जोपर्यंत सबळ पुरावा सापडत नाही. तसे पुरावे शोधण्याचा प्रयत्न पोलीस यंत्रणा करताय, पण तोपर्यंत walmik karadला सोडता येणार नाहीये. त्यासाठीच कृष्णा आंधळेला मुद्दामून फरार केलाय की काय असा प्रश्न आता चर्चेला जातोय, कारण तो पुण्यातच असू शकतो आणि त्याला शोधण्यात तीन तीन पोलीस यंत्रणा कमीही पडणार नाही. तरीही त्याला ताब्यात न घेण्याचं कारण म्हणजे walmik karadला अडकवून ठेवणं हेच असू शकतं असं बोललं जात आहे. आता यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.